नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपलं परत एकदा स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. दिनांक दहा जून दोन हजार चोवीस महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास व महाराष्ट्रासाठी चोवीस तास हा पुरस्कार सोहळा जीवराज सभागृह, टी सी कॉलेज, बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलच्या मुख्य संपादिका आदरणीय स्मिताजी बाबरे यांनी या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र व भारत या देशामध्ये जिथे जिथे अन्याय अत्याचार झाला आहे त्या त्या ठिकाणी समाजामध्ये जनजागृती, न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून आवाज उठवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आदरणीय बाबरे मॅडम यांनी केलेला आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तासचे आदरणीय संपादक उपचंदजी शेलार तसेच प्रमुख पाहुणे डॉक्टर किशोर कुमार, जनदत्त शहा, डॉक्टर सुदर्शन शहा, सौ वर्षा महाडिक, सौ शीतल कोठारी, जीवन धोत्रे, सौ रुपालीताई कापुरे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्काराचे स्वरूप ट्रॉफी, शाल, श्रीफळ आणि प्रमाणपत्र असे स्वरूप आहे. हा पुरस्कार महाराष्ट्राच्या विकासासाठी, समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्तीचा गुणगौरव पुरस्कार म्हणून दिला जातो. दिलेल्या पुरस्काराबद्दल सर्वच स्तरातून त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आणि अभिनंदन होत आहे. या कार्यक्रमाला प्रचंड अशी गर्दी होती. कार्यक्रम खूप खूप छान झाला. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.